36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जुने शहर भागातील हरिहर पेठ परिसरामध्ये सोमवारी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान दोन गटामध्ये दगडफेक मोठ्या प्रमाणामध्ये झाली होती. यानंतर काही संतप्तांकडून वाहनांची जाळपोळ करण्यात आली आहे. या घटनेनंतर परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता असून तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. जुने शहरातील हरिहरपेठ या परिसरामध्ये सायंकाळी दोन गटामध्ये दगडफेक आणि नंतर वाहनांची जाळपोळ करण्यात आली. यामध्ये एक ऑटो आणि दुचाकी जाळण्यात आली आहे. घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग आणि पोलीस अधिकारी दाखल झाले असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेमागचे कारण अद्याप समोर आलं नाहीये. मात्र ऑटोरिक्षाची दुचाकीला धडक लागून हा वाद उफाळला आहे अशी माहिती समजते. नागरिकांनी कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय.
वरून दोन समुदायामध्ये वाद झाला होता आणि ऑटो पेटण्यात आला होता आणि त्याच्या रिस्पॉन्समध्ये आणखी दोन बाईक पेटण्यात आली होती. माहिती भेटल्यानंतर तात्काळ लोकल पोलीस तसेच RCP आणि आम्ही स्वतः या ठिकाणी पोहोचलेले आहोत. सध्या स्थिती शांततेत आहे. आमची सर्व नागरिकांना अपील आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे.
तर काही आरोपींना अटक करण्यात आली आहे?
सध्या आमचा फोकस परिस्थिती नियंत्रण करण्यावर आहे आणि अकोलाचे ठिकठिक ठिकाणी फिक्स पॉईंट तसेच पेट्रोलिंग सुरू आहे. ज्याने गुन्हा केलेला आहे त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, मूर्तिजापूर.